तर मित्रांनो, अजून एक महत्त्वाची बातमी आहे. ही बातमी सोलापूरची आहे. विजयपूर जिल्ह्यातील इंडी येथील कार्यक्रमासाठी आलेले कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि विजयपूरचे पालकमंत्री MB Patil यांचे सोलापूर विमानतळावर आगमन होताच काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वागत करण्यात आले. यावेळी वीरशैव लिंगायत सांस्कृतिक कन्नड भवनाच्या निधीची मागणी करणारे निवेदन त्यांना देण्यात आले. इंडीचे आमदार यशवंतराव गौडा पाटील यांच्या मतदारसंघातील विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या उपस्थितीत होणार आहे. या कार्यक्रमासाठी बंगलोरमधून विशेष विमानाने सोलापूर विमानतळावर मुख्यमंत्र्यांचे आगमन झाले. त्यांच्या समवेत विजयपूरचे पालकमंत्री MB Patil होते. खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या वतीने काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे आणि अशोक निंबर्गी यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. यावेळी सोलापुरात उभारण्यात येणाऱ्या वीरशैव लिंगायत सांस्कृतिक कन्नड भवनासाठी कर्नाटक सरकारकडून निधी मिळावा अशी मागणी करणारे वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानाच्या वतीने त्यांना निवेदन देण्यात आले. मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या मागणीनुसार कर्नाटक भवन उभारणीस निधी देण्याचे आश्वासन दिले. या प्रसंगी प्रतिष्ठानचे सल्लागार राजशेखर शिवदारे, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे, काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके, विजयकुमार हत्तुरे, माजी नगरसेवक विनोद भोसले, गणेश डोंगरे, शिवानंद पाटील, बसवराज अयंगार यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते.